Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरकार मॉलचे संचालक आणि सामाजिक कार्यकर्ते संदीप यादव यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध सामाजिक उपक्रम. नगर शहरातील सुप्रसिद्ध असलेले उद्योजक संदीप यादव यांच्या वाढदिवसानिमित्त उपनगर भागातील मूकबधीर विद्यालय आणि वसतिगृहात मुलांना भोजन वाटप तसेच शहरात विविध सामाजिक उपक्रम करून साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हटलं की प्रत्येकजण वायफट खर्च करून आपला वाढदिवस साजरा करत असतो, परंतु उद्योजक संदीप यादव यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचा वाढदिवस सामाजिक सलोखा जपत साजरा केला. गरजूंना मदतीचा हात याच सामाजिक संदेशाच्या माध्यमातून विविध उपक्रम नगर शहरात राबविण्यात आले. यावेळी उद्योजक संदीप यादव मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नमस्कार. अ, दरवर्षीप्रमाणे मी इतर खर्च टाळून जो वाढदिवस माझा मी कायम मुकबधीर विद्यालयामध्ये साजरा करतो, आज मित्रमंडळीच्या वतीने तो वाढदिवस पुन्हा एकदा यावर्षीही मी इथे साजरा केला. माझी सगळ्या मित्रांना, अ, सगळ्या जनतेला ही अ, विनंती राहील की बा तुम्ही जो अनाठाई खर्च करता, मित्रांना दारू पाजा, हे करा ते करा, रस्त्यावर केक कापा, हे केक कापण्यापेक्षा तुम्ही इथे येऊन दोन घास मुकबधीर विद्यालयातील मुलांना घालून पहा. जो आनंद इथं तुम्हाला मिळतो तो आनंद रस्त्यावर केक कापून किंवा बियर उडवून केक कापून ह्या गोष्टी करून तुम्हाला मिळणार नाही. तर सगळ्या मित्रांना मी एकच सांगेल की तुमचा वाढदिवस एकदा फक्त माझ्या विनंतीवरून तुम्ही ह्या विद्यालयात येऊन साजरा करून पहा, तुम्हाला जो आनंद मिळेल तो कुठेही मिळणार नाही. आज विद्यालयाने जे प्रेम दिलं, मित्रमंडळींनी जे प्रेम दिलं, त्याबद्दल मी सर्वांचा मनस्वी आभारी आहे. धन्यवाद.
आपल्या अहमदनगर शहरातील जे सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संदीपजी यादव साहेब हे त्यांचा वाढदिवस इतर ठिकाणी साजरा न करण्याकरता त्या हे दिव्यांग बालकांच्या समावेत करण्यासाठी आज आपल्या विद्यालयात उपस्थित राहिले. तर प्रथमतः त्यांचं विद्यालयातर्फे हार्दिक स्वागत करतो आणि आमच्या विद्यालयातर्फे त्यांना पुढील त्यांचं भावी आयुष्य हे सुखी समृद्धीचं जावं, त्यांच्या हातून दिव्यांगाची तसेच समाजातील दुर्बल घटकांची आणि आईवडिलांची तसेच राज्याची राष्ट्राची सेवा घडो आणि त्यांना आमच्या या मूकबधिर विद्यालयातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.